नमस्कार मित्रांनो, तर आपले दोन ब्लॉग झालेले आहेत, हा तिसरा ब्लॉग आहे. इंटरेस्टिंग गोष्ट झाली की सूरज आणि जानवी, एकतर भारी काय वाटलं की सूरज बोलत नव्हता, हे सगळ्यांना वाटत होतं की सूरज बोलला पाहिजे हे ते, पण मी पहिलाच सांगितलेलं तो जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. तो जर बोलायला लागला मग तुम्हाला कळलं तो काय बोलतोय, काय लेवलला जाऊन बोलतोय आणि तुम्हाला कुठल्या लेवलपर्यंत नेतोय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मजा आली. सूरज एक नंबर भावा, तू जे काल तुझं आणि जानवीचं झालं भारी वाटलं बघून, त्यावर काय बोलायला प्रश्नच नाही. काल झालं, कालचा तेवढं एक मिनिटाचा विषय आणि त्यानंतर जे तू ऍक्सेप्ट केलास ते सुद्धा, ते पण मी तुम्हाला नक्की सांगेन. तर त्याआधी काय सीझन कालचा चालू झाला, बिग बॉस चालू झालंय, सगळं छान आहे. पण त्यामध्ये काय व्हायला लागलं, आता दोन शो दिसायला लागल्यात, एक तर बिग बॉस मराठी आणि त्यामध्येच अरबाज निकी. बरं, हा काय असं स्क्रिप्टेड आहे का काय आहे की अरबाज हे सगळे ते बीबी करन्सी जेव्हा बिग बॉसनं दिली त्यावेळी काय ठरवतात जानवीचं प्लॅनिंग. म्हणजे बघा एकदम मनीषसारखी फिलिंग आली की हे असं करायचं, प्रोफेसर इथं ती जानवी, हां जानवी सेम टोकियोसारखी आहे कधी, म्हणजे टोकियोसारखी तो कधीतरी डाव अंगलट घेणार आणि पडद्यामागचा कलाकार होऊ नकोस म्हणजे झालं. जरा तोंडाला आवर ठेव, मोठी होशील. काय होते, ही सगळे पैसे घेतात घेतात ठरवतात, त्यांना 30-30 हजार बीबी करन्सी भेटत्या. त्यांनी ठरवलं की आपण काय खरेदी करायचं, यावर कॅप्टन्सी हे ते. यात जानवी म्हणते की आपण दुसऱ्याची चोरायची. अगं तुझं बघ ना,
अंगात नाही बळण चिमटा घेऊन पळ.
आता टास्क काय खेळाय म्हटल्यावर तू लक्ष दिला असेल की आपल्यापेक्षा त्यांचं चोरू, आपलं सांभाळण्याकडे जरा लक्ष राहिलं तर ठीक आहे, आपलं चोरी जाण्यापेक्षा आपलं वाचवलेलं चांगलं कधी पण. त्या तुम्ही ठरवताय, मग तुम्ही सगळी मिळून अभिजितवर अटॅक करताय आणि ती सुद्धा तुमच्यापेक्षा हुशार आहेत. त्यांनी का आलेलं की तुम्ही चोरणार हे करणार, त्यांनी सुद्धा तुमच्यावर स्कीम करून जॅकेट वगैरे घालून पैसे कुठे ठेवले, तुम्ही सगळे चांगलं केलं. त्यांनी अटॅक केला, पण त्या अटॅकावर जरा ॲग्रेसिव्ह मुवमेंट झाल्या, तापातापी झाली, सगळं झालं. पण एवढ्या म्हणजे काय म्हणतात त्याला की नेचरच्या अपोजिट निक्की नंतर म्हणते की I feel very bad, I can't accepted this.
अरे मग हा बुद्धी आली तुला की तुम्ही अटॅक केला, हे केला, त्याबद्दल निकी सॉरी म्हणते. आणि निकी समजूत काढली कुणाची? जान्हवीची. जान्हवीला एवढा राग का मी अशीच आहे तशी- अगं तुला माहिती आहे ना तू अशीच आहेस तशीच आहेस, मग सुधर ना.
घेणं घेणं खंदील लावून येणं.
का सुधरायच्या गोळ्या देऊ? बिग बॉसला सांग मला सुधरामायसिन द्या सकाळ दुपार संध्याकाळ, मी जरा सुधरते. मला नाही रागावर कंट्रोल कुणाचाच राहत नाही, ठेवायचा असतो संयम म्हटलंय कशाला. तुम्ही त्याच्यावर अटॅक करता, सगळं करता, निकीला वाईट वाटतं, निकी सॉरी म्हणती. आणि तूच म्हणतीस निकी की अरबाज नाही ऍक्सेप्ट करणार म्हणून मी तुला पहिला सांगते, मग मी अरबाजला बोलेन साईडला घेऊन. आणि ज्याच्या मागं तू करत जायला लागलेस की नाही निकी, त्यानंच तुला हे केलं, डिच केलं. नाही तुला सॉरी, तुला बाजू त्यांची घ्यायची नसेल तर तिकडच जा, हे जा, आणि तू त्याच्याच मागं जायला लागल्यास, असं कसं होईल? बरं तिथं चिडली, मला ॲटिट्यूड आहे, तू निघून गेला, तू पण निघून गेलीस, तू आल्याशिवाय बोलणार नाहीस. तुझ्या मतावर ठाम राहणार का? तुला ती वर्षाताईच दिसत्या तिच्याशी बोलताना. तू अरबाजवर बोलताना काय केलीस की मी आता बोलणार नाही, काय असेल ते बघायला येईल, त्यानं येऊन माझ्याशी बोलावं, त्याशिवाय मी दाखवणार नाही, ॲटिट्यूड मला पण जास्त आहे हे ते. आणि लगेच दुसऱ्या दिवशी त्याच्या शेजारी बसून मी असं आहे, मी कुणासाठी आवरू, मी काय करू, हे करू, आणि त्याला विचारून तू कपडे घालतीस. अगं आत्ताच काल तर भांडलीस, दुपारी एकत्र आलीस, बसल्यावर प्रेक्षकांना एक मिनिट तर तुमचं जे काय चाललंय लव कॉन्ट्रोवर्सी ते दिसू दे ना, लगेच उठली नाही तो तुझा तुझा पदर सांभाळ. अगं तो जेंट्स आहे, बाई नाही, पदर काय सांभाळ? असं कोण पदर सांभाळतं का? कुठल्या माणसाला कुठली बाई म्हणते का तू तुझा पदर सांभाळ? पदर पदर कसा असतोय मुलांना, लेडीजला पदर. आणि उठून चिडून जाते. त्यानंतर यांचं सगळं होतंय, बोलतात बोलतात बोलतात, परत म्हणते तू बाहेर ये, मला तुझ्याशी बोलायचं. आणि काय नाही तू चुकीचं वागलास, मला वाटलं तू येशील, तू नव्हतास तर मी खुश होते, तू आल्यामुळं सगळं एकदम मी हे झाले ते झाले, अँड that of सियाप्पा वगैरे फटा. अगे काय तुला गेम खेळायलाच गेम खेळणार, तुला अरबाजभर खेळायचं आहे का? मग तू खेळ ना, खेळ. इकडे तुमचं चाललंय, तिकडे त्यांची भांडणं चालल्यात, तो झोपतोय काय, तो उठतोय काय, मध्येच आपला छोटा पुढारी येतोय. अरे तुला विचारलेलंच नाही, तू कशाला मध्ये येऊन स्वतःची आबरू काढून घेतोस? तुला जरा काय बोललं की तुला एक बोलायचं म्हणजे चार ऐकून घ्यायचं. तुला काय गरजच नाही आहे घनश्याम, तू छोटा पुढारी आहेस, फक्त छोटा पुढारी. जनतेने तुला नाव दिलंय, तू नाव आहे छोटा पुढारी, तू खरोखरचा पुढारी नाही आहेस. आम्ही सुद्धा खूप भाषणं शाळेत दिली म्हणून आम्ही काही पुढारी झालो नाही. जेव्हा तू मोठा होशील तेव्हा तू बोल. आणि राजकारणी भाषा इथं काढू नको. मला हे बोलायचं नाही, मला ते बोलायचं नाही, तुम्ही हे चुकीचं बोलताय, हे बोलताय, हे राजकारण नव्हे. इथं काय पण कुणाला कधी पण बोलतील. तू बडबडशील रागात, कुणी हात उचलला बिचला, तुला हात उचलायला लागणार नाही, तुला उचलून फेकायला लागेल.
त्यामुळे जरा कंट्रोलमध्ये राहतो. खेळ खेळ खेळात ना दाखव तुझं राजकारण, खेळ खेळून दाखव, इथे एक बोल तिथे एक बोल कर, चल हा खेळ यामध्ये होणारच. आणि एक बिग बॉसला एक शेवटचं एक माझा आता मी बासच करणार आहे, कारण मला कालच्या ह्याच्यात बघितलं बघितलं भारी वाटलं काय, आणि भारी वाटलं म्हणजे सूरजमुळे. आता सूरज आहे तो त्याच्यात त्यानं टिश्यू पेपर पुसला, हा टाकला कॅज्युअली आम्ही टाकतोय, झाकण काढलं, त्यानं झाकण असं लावायला गेलं. ती एक इन्स्टंट मुवमेंट असते की आपण एखादी गोष्ट, हा एखादी गोष्ट काहीतरी करायला गेलो, डब्यात टाकायला गेलो की डबा लगेच लावतो, पुढचा येतोय तिथं टाकायला, मग तो थांबला, तो काही बोलला नाही, तुला समजतंय काय, चल निघितनं, किती फालतू आहे रे हे, तो फालतू त्याच्यासारखं तुला जमणार नाही, आणि तो जर फालतू झाला ना मग तुला जड जाईल.
दोन विषय संपला. बँडीत बँड बुक्कीत टिंगूल धोका मॅक्सिमम.
जानवी त्यामुळे बोलताना तोंडावर आवर घाल, खरोखर टोकियो होऊ नकोस. नाही जसं आहे की नाही टोकियोला असं बांधून आहे की नाही बर्लिन कसं बाहेर ढकललेलं, तसं बिग बॉसच्या आधी सूरज तुला बांधल आणि डायरेक्टली वरनं पत्र्यावरनच दरवाजा पण उघडायची वाट बघणार नाही, असा सूरज आहे. आणि आता सूरज बोलायला लागलाय आता, त्यामुळे त्याच्या नादी लागू नका, नाही तो म्हणल म्हणल त्याला या गोष्टीतलं काय कळत नाही, त्याला फिजिकल होणं हा एक गुन्हा आहे बिग बॉसच्या घरात, तो पहिला मारला नंतर विचार करल, त्याला वाचवायला जनता आहे, तुम्हाला वाचवायला एवढी जनता नाही आहे. जेवढं तुमचं सगळं सोशल मीडियावर फॉलोअर्स आहेत ना तेवढं त्याला वोटिंग झाले पहिल्या आठवड्यात,
बात तो सही है. <laughs>
त्यामुळं जरा जपून. आणि बिग बॉस एकच, ते वर्षांताई आणि निकिताला एक सेपरेट रूम द्या. सगळा इंटरेस्ट येतोय असं बिग बॉस आज बघायचं बघायचं, आणि यांची भांडणं चालू होते. बरं त्या यांच्या भांडणाला शेंडाना बुडका असे की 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 टिटव्या ओरडलं. रोज रात्री आम्ही झोपल्यावर पावसाळ्यात आमच्या घराबाहेर कुत्री भुकत असतात, तो इकडनं भुकतोय तो तिकडनं भुकतोय, दोघांचा काही संबंध नसतोय. तसं इकडनं वर्षाताई ओरडतात, तिकडनं ती निकी ओरडतात, त्यांच्या भांडणाला काही नसते. माझं हातरून जिथं का टाकलंस, तू तिथंच का टाकलंस, माझी साफसफाईच नाही, तुमचं हेच नाही तेच नाही. त्यामुळं भांडताना एखादं मराठी आहे असं मराठी बघा कसं कंबर खचून भांडतात तसं भांडा. असं गोळ्या मी हेच नाही तुम्हीच असं करा, मग मी बघते, मग मी तुझं करते, मग तू माझं कर, मग हे करतो, मग मी बघतेस, असलं काय करू नका. जरा चांगली भांडणं करा, इंटरेस्ट येईल असं करा. शेवटला येताय आणि शेवटला तुम्ही भांडतायसा, सगळ्या बघितलेल्याचा मूड जातोय आमचा. त्यामुळे जनतेला एंटरटेनमेंट होऊ द्या असं करा, भांडा, खेळ दाखवा. आणि नेक्स्ट ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन इंटरेस्टिंग सांगणार आहे काही गोष्टी, त्यामुळे तुम्ही पेजला लाईक करून फॉलो करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्टच पाहिजे, बाकी काय नाही. बाय.